नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अजित पवार गटाला मोठा धक्का, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत भाऊ गोंधळे यांचा राजीनामा. कल्याण तालुक्यातील वरप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, कल्याण पंचायत समितीचे उपसभापती आणि आता कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी ऐन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा दिल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून हा अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. ठाणे जिल्हा परिषदेचे गट आणि गणांचे नुकतेच आरक्षण जाहीर झालं होतं. यामध्ये कांबा जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण असा पडला असल्याने येथे इतर पक्षांप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरत गोंधळे हे इच्छुक होते. ते जिल्हाध्यक्ष झाल्यापासून पक्षाची ताकद वाढली होती. शिवाय गावचे सरपंच ते पंचायत समितीचे उपसभापती, बाजार समितीचे सभापती अशी विविध महत्त्वाची पदे भूषवली होती. त्यांचे राजकीय क्षेत्रातील गुरु मार्गदर्शक पक्षाचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांचे चिरंजीव प्रतीक हिंदूराव यांनी अचानक कांबे गटातून निवडणूक लढणार असल्याचे कार्यकर्ते यांना सांगितल्याने सर्वांनाच धक्का बसला. कांबा गट हा म्हारळपाडा आणि दोन वॉर्ड यांच्यावर अवलंबून असल्याने येथे बाहेरील उमेदवार किती टिकाव धरेल हा खरा प्रश्न उपस्थित होत आहे. अशीच परिस्थिती भरत गोंधळे यांनी तब्येतीचे कारण पुढे करून जिल्हा अध्यक्ष व सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. यामुळे हा अजित पवार गटाला न परवडणारा मोठा धक्का ठरू शकतो. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुरबाडला जात असताना त्यांचे जंगी स्वागत वरप येथे श्री गोंधळे यांनी केलं होतं. त्यामुळे आता ते कोणत्या पक्षात जातात यावर पुढील राजकीय समीकरण निर्माण होणार आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.